परवा परवा मला आवडणारी मी गाडी आणली. परवा परवा मला आवडणारी मी गाडी आणली. ए अर काय आहे ही खटारा, कसली भंगार आहे, विकून टाक तिला, चहापुरते पैसे येतील, असे एका मित्राने म्हटले. गाडी चालूच होत नव्हती, बंद पडली बिचारी. मग मी तिला म्हणालो, काय गं रुसलीस का? काय म्हणतात पोरं, माझ्या छम्मक छल्लो. त्यावर ऐका ही चारोळी. ए माझ्या छम्मक छल्लो, तुझा मेकअप करतो चल. ए माझ्या छम्मक छल्लो, तुझा मेकअप करतो चल. तू माझं लहानपणीचं क्रश, तू माझं लहानपणीचं क्रश. तुझ्या कुशीत मी लहान असताना हिंडलो, तुझ्या कुशीत मी लहान असताना हिंडलो, अन तुला विकू? अरहड. चल मेरी छम्मक छल्लो, तुला सजवतो. मग बघ कशी नटून थटून नवी कोरी बनवतो तुला. आणि ह्या समद्या सगळ्यांची तोंड बंद करतो. मग तर खुश ना? चल मग हो सुरू. आजही हाफ किकमध्ये सुरू होणारी ही माझी छम्मक छल्लो. अवघे सव्वीस वर्षाची ही झाली. एकोणीसशे नव्याण्णवचा तिचा जन्म. थोडी आर्थिक चणचण आहे, ती दूर होऊ दे, तुला टकाटक करतो एक नंबर. असं काहीसं सुचलं मित्रांनो. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मागील सगळे चारोळ्या कविता ऐकून घ्या. तोपर्यंत तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया नवीन काहीतरी घेऊन. धन्यवाद मित्रांनो पुन्हा एकदा. मित्रांनो, जे मनात असते ते सरळ सहज लिहितो, त्यामुळे धन्यवाद पुन्हा एकदा.